आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक खूपच सुंदर, एलिगंट आणि ट्रेंडी अशी लिची पट्टू सेमी सॉफ्ट सिल्क साडी. सध्या पट्टू साड्यांची फॅशन खूपच जोरात ट्रेंडमध्ये आहे आणि त्यातही ही लिची पट्टू साडी म्हणजे एकदम परफेक्ट चॉईस आहे. या साडीचं फॅब्रिक आहे सेमी सॉफ्ट सिल्क, त्यामुळे साडी खूपच मऊ, हलकी आणि घालायला अत्यंत आरामदायक आहे. रोजच्या वापरासाठी असो, सण समारंभासाठी असो, एखाद्या खास कार्यक्रमासाठी ही साडी प्रत्येक वेळी ग्रेसफुल लुक देते. या साडीची खासियत म्हणजे तिचा टर्निंग कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट पल्लू. साडीचा बॉडी कलर आणि बॉर्डरचा कॉन्ट्रास्ट खूपच रिच आणि आकर्षक दिसतो. गोल्डन झरी वर्क असलेला बॉर्डर साडीला एक रॉयल टच देतो. पल्लूवर केलेला सुंदर डिझाईन आणि पारंपरिक पॅटर्न साडीचं सौंदर्य अजूनच वाढवतो. फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की प्रत्येक कलर व्हेरियंट किती क्लासी आणि प्रीमियम फील देतो. ही लिची पट्टू साडी वेगवेगळ्या सुंदर रंगांमध्ये उपलब्ध आहे, जसं की red, green, purple, maroon, pink, orange, black अशा अनेक आकर्षक रंगांमध्ये ही साडी अवेलेबल आहे. प्रत्येक रंगावर केलेलं गोल्डन मोटिफ्स व जरीकाम खूपच नीट आणि फिनिशिंगसह केलं आहे. त्यामुळे साडी दिसायला महागडी वाटते, पण किंमत मात्र खूपच बजेट फ्रेंडली आहे. या साडीची अजून एक मोठी प्लस पॉईंट म्हणजे तिचं ड्रेपिंग. साडी खूपच नीट बसते, प्लीट सुंदर पडतात आणि लुक खूपच एलिगंट दिसतो. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तरुण मुलींपासून ते गृहिणी, सासूबाई, मम्मी सगळ्यांवर ही साडी खूपच शोभून दिसते. ऑफिस फंक्शन, पूजा, हळदी कुंकू, लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा सणासुदीचे दिवस, प्रत्येक प्रसंगासाठी ही साडी एकदम परफेक्ट आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राईज. एवढी सुंदर रिच लुक असलेली साडी फक्त आठशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध आहे. आजच्या काळात इतक्या किफायतशीर दरात अशी क्वालिटी साडी मिळणं म्हणजे खरंच बेस्ट डील आहे. स्टायलिश लुक, कम्फर्ट, क्वालिटी आणि बजेट सगळंच एका साडीत मिळतं. जर तुम्हाला पारंपरिक लुकसोबत मॉडर्न टच हवा असेल, तर ही साडी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट चॉईस आहे.